बहुचर्चित Akshay Nagalakar hatyakand प्रकरणातील सर्व आरोपींची जुने शहरात परिसरात पोलिसांकडून धिंड काढण्यात आली. ही कारवाई बावीस ऑक्टोबर रोजी घडलेल्या हत्याकांडाशी संबंधित असून जुने शहर भागात Akshay नागलकर याची अतिशय निर्दयपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील मुख्य आरोपी चंद्रकांत बोरकर यांच्यासह आणखी आठ साथीदारांना पोलिसांनी घटनास्थळी नेऊन घटनास्थळ पंचनामा हा विशेष उपक्रम राबविला. यावेळी परिसरात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आरोपींना हातकड्या लावून पोलीस बंदोबस्तात घटनास्थळावर नेण्यात आले. नागरिकांच्या मनातील भीती दूर करणे आणि कायद्याचा धाक निर्माण करणे हा या धिंडीचा मुख्य उद्देश असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. दरम्यान या हत्याकांडाचा सखोल तपास सुरू असून आरोपीकडून तपासासाठी महत्त्वपूर्ण माहिती मिळाल्याची माहिती पोलीस सूत्राकडून देण्यात आली आहे. पोलिसांनी या घटनेमुळे नागरिकांना कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवता कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन केले आहे.